नमस्कार, आज आपण अगदी झटपट होणारी अंडा करी बनवत आहोत. घरी अचानक नॉनव्हेज खाणारे पाहुणे आले, मटण बनवायला टाइम नसेल तर बनवा ही अगदी झटपट होणारी अंडा करी. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण अंडे उकडण्यासाठी ठेवूया. तर या ठिकाणी मी 5 अंडे घेतलेले आहेत. मी ही भाजी 2 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी 5 अंडे घेतलेले आहे. तुम्हाला जर ही भाजी जास्त जणांसाठी बनवायची असेल तर तुम्ही अंड्याचं प्रमाण वाढवू शकतात. अंडे उकडत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करायचं आणि त्यामध्ये 2 मोठ्या साईजचे कांदे उभे चिरून यामध्ये टाकून घ्यायचे. आता हा कांदा चांगला लाल होईपर्यंत सारखा हलवत परतून घ्यायचा आहे. कांदा जसा जसा परतला जातो तसा तसा त्याचा कलर चेंज होतो. 4 ते 5 मिनिटांनंतर कांदा चांगला परतलेला आहे. या पद्धतीचा कलर येईपर्यंत हा कांदा परतून घ्यायचा आणि लगेच याला काढून घ्यायचं. कांदा चांगला गार होतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची अगदी बारीक प्युरी तयार करून घ्यायची. आता ही प्युरी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आणि बाजूला ठेवून द्यायची. टोमॅटो बारीक करून घेऊपर्यंत कांदा चांगला गार झालेला आहे. आता हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 8 ते 9 काजू, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रक बारीक कट केलेलं आणि अर्धी वाटी दही टाकायचं. दही घेताना अगदी फ्रेश घ्यायचं आहे, जास्त आंबट दही या रेसिपीसाठी वापरायचं नाही. आणि यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी टाकून हे मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. तर अंडा करीसाठी अगदी परफेक्ट असा मसाला बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत दुसरीकडे अंडे देखील चांगले उकडलेले आहेत. अंड्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि सर्व अंड्यांची साल काढून घ्यायची. सर्व अंड्याची साल काढून झालेली आहे. आता आपण हे अंड्याला छिद्र करून घेणार आहोत. या पद्धतीने चमच्याने किंवा चाकूने याला छिद्र करून घ्यायचे आहेत. या छिद्रामधून मसाला आतपर्यंत उतरला जातो आणि अंडे चवीला छान लागतात. तर सर्व अंड्याला आपण छिद्र करून घेतलेले आहेत. आता हे अंडे कढईमधल्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि थोडंसं मीठ टाकून हे अंडे सारखे हलवत चांगले परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत अंड्याला डाग पडत नाही तोपर्यंत हे अंडे चांगले परतून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 मिनिटांनंतर अंड्याला चांगले डाग पडलेले आहेत. आता हे अंडे आपण यामधून काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण सर्व खडे मसाले टाकून घेऊया आणि हे सर्व खडे मसाले यामध्ये चांगले फुलल्यानंतर बाकी मसाला यामध्ये टाकून घेऊया. तर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धनेपूड टाकायची. थोडंसं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळे मसाले पटकन करपत नाही. आणि आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. ह्या मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये आता टाकून घ्यायचं. सर्व वाटण चांगलं यामध्ये टाकून घ्यायचं आणि जी टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती पण यामध्ये लगेच टाकून घ्यायची.
आता आपल्याला हे सर्व अगदी तेल सुटेपर्यंत चांगलं खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर हा मसाला चांगला परतला जातो आणि याला तेल सुटायला सुरुवात होते. मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर यामध्ये टाकलेलं तेजपान आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी यामधलं तेजपान काढून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर पाणी टाकताना तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी टाकून घेऊ शकतात. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ बनवायची आहे त्या पद्धतीने. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि उकडून घेतलेले सर्व अंडे यामध्ये टाकून घ्यायचे. अंडे रशामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आणि यावरती आता झाकण ठेवायचं आणि मीडियम टू हाय हीटवरती ही अंडा करी आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी चांगली उकळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता 7 ते 8 मिनिट झालेले आहे आणि ही अंडा करी मी चांगली उकळून घेतलेली आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात रशाला छान असा घट्टपणा आलेला आहे आणि भाजीला तरी देखील छान अशी आलेली आहे. ह्या भाजीचा अजून फ्लेवर वाढण्यासाठी तुम्ही यावरती कस्तुरी मेथी बारीक करून टाकू शकतात आणि गरम मसाला 1 चमचा. मी फक्त या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ही अंडा करी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. सर्व करूया. अगदी घरच्या मोजक्या साहित्यामध्ये ही अंडा करी बनवून तयार झालेली आहे आणि अगदी झटपट झालेली आहे. ही अंडा करी तुम्ही एकदा पाहुण्यांना बनवून खाऊ घातली तर पाहुणे रेसिपी तुम्हाला नक्कीच विचारतील. तर करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.